तर या संदर्भात आजूबाजूच्या परिसरामध्ये ट्रॅफिक जाम होऊ नये किंवा गैरसोय होऊ नये म्हणून काय नियोजन करण्यात आलं?
आपल्या परिसरामध्ये जे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांना सुद्धा पत्र देणार आहोत, जेणेकरून आपण आळे फाटावरून ओतूर मार्गे बनकर फाटा आणि मग जुन्नर असे जो ट्रॅफिक फ्लो येणार आहे, तर त्या जो हायवे आहे कल्याण नगर हायवे, तर त्या हायवेला सुद्धा ट्रॅफिक जाम होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी सुद्धा गाड्या येऊ नयेत यासाठी आम्ही त्या ठिकाणी पत्र देत आहोत. तसेच नाशिक रूटच्या ज्या गाड्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला फ्लायओव्हर आहे, त्यामुळं कुठं अडचण होणार नाही. सर्व गाड्या फ्लायओव्हरवरून नाशिकला जाणाऱ्या आणि नाशिकहून पुण्याला जाणाऱ्या त्या गाड्या जाऊ शकतात, त्यामुळे तिथे आपल्याला काही अडचण होणार नाही. फक्त आपल्याला जो कल्याण हायवे आहे त्या हायवेलाच फक्त अडचण होऊ शकते. तसेच नारायणगाववरून जे उलट्या गाड्या येतात, म्हणजे आपला सर्व ताफा चाललेला असताना नारायणगाव म्हणजे जुन्नरहून नारायणगावला जाताना आपण ज्या जुन्नर नारायणगाववरून ज्या उलट्या येणाऱ्या गाड्या आहेत त्यांना सुद्धा आपण पर्यायी रस्ता देणार आहोत. तर त्यांनी त्या ठिकाणी न येता त्यांनी 14 नंबर म्हणून जे आहे नारायणगावच्या पुढं, त्या 14 नंबरवरून शिरोली कारखाना आणि नंतर मग जुन्नर शहरात यावं असे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो.
ठीक आहे सर, thank you.
तर आपण सध्या आलेलो आहोत महाराष्ट्रातले जेवढे समाज बांधव आपले किल्ले शिवनेरी म्हणजे छत्रपती शिवरायांचा ज्या भूमीत जन्म झाला त्या ठिकाणी येणार आहोत. ही आपल्यासाठी एक अजून एक संधी आहे. त्यामुळं येताना सर्वांनी शांततेत यायचं आहे. आपले सर्व स्वयंसेवक येणार आहेत, पोलीस प्रशासनही आपल्या मदतीला आहे. पोलीस प्रशासनाला कुठल्याही पद्धतीने कायदा सुव्यवस्था बिघडेल, कुठल्याही नेत्याच्या पक्षाच्या कोणाच्या जाती धर्माच्या भावना दुखवतील हे कृत्य करायचं नाही. आपण आपल्या मागणीसाठी, आपल्या मराठा समाजाच्या मागणीसाठी मनोजदादासोबत जात आहोत. मनोजदादांनी गेल्या 2 वर्षापासून ज्या पद्धतीने शांततेत हा लढा टिकून ठेवलेला आहे त्याला आपल्याला कुठेही गालबोट लागू द्यायचं नाही, हे या माध्यमातून आवाहन करतो. आणि पोलीस प्रशासनालाही आम्ही आश्वस्त करतो की आमच्याकडून कसल्याही पद्धतीचं कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. इथले जे स्थानिक जे सगळं सर्व नियोजन करते ते आपल्याशी संवाद साधतील.
काय सांगाल, कशी तयारी आहे तुमची या भागामध्ये? आळेफाटा किंवा आळे या गावामध्ये आपण सध्या आलेलो आहोत आणि कशा पद्धतीची तयारी, काय सांगाल?
जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी या ठिकाणून 27 ऑगस्टला चलो आणि या ठिकाणून निघाल्यापासून आपण पैठण बघितलं, शेवगाव बघितलं, मिरीमाका बघितलं, पांढरीपूल बघितलं, अहिल्यानगर बघितलं आणि आपण आता सध्या आहोत आळेफाटा या ठिकाणी. म्हणजे आपण हे दाखवत आहोत की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले जेवढे समाज बांधव आहेत त्यांना जे मनात प्रश्न होते की बा आपण तर मुंबईला चाललोय, कुठल्या मार्गाने चाललो, कुठं कशा पद्धतीची व्यवस्था झालेली आहे, तर त्या वाटेवर आपण तो सर्वे करत चाललो होतो. आणि आळेफाटा या ठिकाणी आपण रात्री मुक्काम केला आणि आळेफाट्याची सर्व बांधवांशी चर्चा झाली, या ठिकाणी बैठक झाली आणि या ठिकाणचं कशा पद्धतीचं नियोजन आहे त्यांनी आपल्याला सांगितलं की किती बांधव आल्यावर आम्ही काय करू शकतो, तर त्यांच्याच तोंडून आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे आणि हे आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवायचं आहे. तर भाऊ, तुमचं नाव आणि इथलं
हा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Express मध्ये. तुमचा परिचय द्या आणि तुम्ही कशा पद्धतीची तयारी या मराठा आरक्षण संदर्भी मोर्चा जो येतोय त्या संदर्भाने केलेली आहे, त्याची थोडक्यात माहिती आम्हाला अपेक्षित आहे.
नमस्कार, मी गणेश बाळासाहेब गुंजाळ, राहणार आळे. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. क्रांतियोद्धा, संघर्षयोद्धा मनोजी जरांगे पाटील साहेब आंतरवाली सराटी ते मुंबई आझाद मैदान या ठिकाणी या मार्गाने जाणार आहेत. तर प्रथमतः त्यांचं या भागात आम्ही सर्व मंडळी स्वागतच करणार आहोत. परंतु जुन्नर तालुका हा छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे. आमच्या या तालुक्यामध्ये ज्यावेळेस ते पेमदरा भागामध्ये प्रथमतः येतील, आम्ही आमच्या आळेफाटा असेल, ओतूर असेल, जुन्नर असेल, नारायणगाव असेल, या विभागात सर्व काही मिटिंगा संपन्न होतात. अजूनही काही आमचे सर्व मंडळी, सर्व मराठा समाजाचे नेते त्या ठिकाणी मिटिंग घेत आहेत. प्रथमतः ज्यावेळेस जुन्नर तालुक्यामध्ये एंट्री पेमदऱ्यापासून होईल, पेमदऱ्यापासून तर आळेफाटापर्यंत सर्व मंडळी त्या ठिकाणी म्हणजे प्रत्येक गावागावामध्ये पाटील साहेबांचं स्वागत असेल किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पाण्याची, नाश्त्याची किंवा चहा पाण्याची जी सोय आहे ती सर्व मंडळी या ठिकाणी करणार आहेत.
आता अहिल्यानगरहून निघाल्यानंतर आळे हे जे गाव आहे, हे एक प्रमुख गाव आहे, बाजारपेठेचं गाव आहे. इथनं वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाणारे येणारे रस्ते जोडले जातात. म्हणजे याला नाशिक, त्यानंतर ठाणे, पुणे, सगळ्याच भागात चांगली कनेक्टिव्हिटी या एका पॉइंटवर नाही. तर या ठिकाणावरती, ज्या ठिकाणाहून या ठिकाणाहूनही भरपूर सारे समाज बांधव या ठिकाणाहून त्या मोर्चाला एकत्र करणारे किंवा जोडले जाणार आहे. तर
जुन्नरचं DYSP साहेब असतील किंवा तहसील कार्यालय असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या सर्वांना आम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालय आम्ही डायरेक्ट ऑनलाईन पत्रव्यवहार करणार आहोत. परंतु ही जी स्थानिक जे आहे तहसीलदार असतील, DYSP साहेब असतील किंवा आळेफाटा पोलीस स्टेशन यांना आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी पत्रव्यवहार करणार आहोत, निवेदन देणार आहोत की अशा भागातून, या भागातून ज्यावेळेस सर्व आपले मराठा बांधव येतील त्यावेळेस पर्यायी रस्त्याचा आपण मार्ग अवलंबावा अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
अच्छा, तर आता ही झाली वाहतुकीच्या संदर्भाने. इतर गोष्टींची देखील कमतरता या ठिकाणी किंवा गरज भासू शकते. मग त्यामध्ये दैनंदिन जीवनातल्या गोष्टी आहेत की वॉशरूम्सची वगैरे व्यवस्था किंवा इतर गोष्टींसाठी तुम्ही काही नियोजन करत आहात का?
आमच्या ज्या ज्यावेळेस नारायणगावला ज्यावेळेस मिटिंग झाली त्या मिटिंगला सर्व म्हणजे आता नाव मूल्य कोणाचं करत नाही, पण सर्व समाज बांधव उपस्थित होते आणि नेते उपस्थित होते.
समाज बांधव.
तर आम्ही तहसीलदारांना त्याबद्दल निवेदन करणार आहोत की जे टॉयलेट्स युनिट्स आहेत ते आपण जे जे मेन स्पॉट आहेत त्या भागामध्ये ते टॉयलेट्स युनिट्स द्यावे अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
त्याचप्रमाणे जे जे आता येताना जाताना जी जी हॉटेल्स आहेत त्या हॉटेल मालकांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत की काही कुणाची याबाबत काही कुचंबना होऊ नये म्हणून आपण त्या वेळेमध्ये जे हॉटेलचे जे टॉयलेट्स युनिट आहेत ते आपण सर्व समाज बांधवांसाठी खुले करण्यात यावे अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
खुले करणार.
आता आंतरवालीकडून समजा लाखो गाड्या येतील, या परिसरातून किती गाड्या मुंबईच्या दिशेने जातील?
आता मुळात हे सर्व नियोजन करताना आम्ही सुद्धा जेवढे बांधव आमच्यावर येणार आहेत ते आम्ही सर्वजण साधारणतः आता 28ला ज्यावेळेस जरांगे पाटील साहेब या ठिकाणी जातील पुढं, तर साधारणतः आम्ही त्याच्यानंतर आम्ही सुद्धा सर्व मंडळी तिकडे निघणार आहोत. प्रथमतः अतिथी देवो भव, आलेल्या पाहुण्यांचं स्वागत किंवा सर्व समाज बांधवांचं स्वागत करून जे काही या ठिकाणी त्याच्यानंतर जे काही समजा आता पाण्याच्या बाटल्या रिकाम्या झाल्या असतील किंवा जो काही कचरा असेल तो आम्ही सर्व निर्मूलन करून मग आम्ही मुंबईच्या दिशेने निघणार आहोत.
दादा, काल एक अतिशय महत्वाचा मुद्दा आपण डिस्कस केलेला होता, जो की होता या मुंबईच्या मार्गामधला प्रवास मार्ग, जो की आपल्या घाटामधनं जातो आणि तुमच्या येथील स्थानिक नागरिकांनी किंवा इतर या भागातल्या पंचक्रोशीतल्या नागरिकांनी जरांगे पाटील यांना असं म्हणजे त्यांच्या गोष्ट ती लक्षात आणून दिली की हा घाटाचा परिसर आहे, 50-60 किलोमीटरचा मोठा घाट आहे. या घाटामध्ये एखादी गाडी जर का खराब झाली किंवा एखाद्या गाडीला अपघात झाला तर पूर्णची पूर्ण व्यवस्था ठप्प होऊ शकते आणि त्यामुळे कदाचित पर्यायी मार्गाची आपण पर्यायी मार्ग निवडला पाहिजे. ही गोष्ट तुम्ही लक्षात आणून दिली, तर त्याबद्दल काय सांगाल? तुमच्या इकडून पुढे मुंबईला जाण्यासाठी एक मोठा घाट आहे, माळशेज घाट आपण ज्याला म्हणतो, त्या घाटामध्ये खूप मोठी रहदारी किंवा खूप मोठं धुकं आणि खूप मोठे प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात. त्यामुळे हा मार्ग खरं तर अगोदर त्या भागातनं डिसाईड केला गेलेला होता, परंतु तो नंतर आता बदलण्यात आला. त्याबद्दल काय सांगाल?
काय होतंय, माळशेज घाट हा त्या आपल्या 27 ऑगस्टला जाणारे हा पावसाचाच खूप टाईम आहे आणि प्रत्येक वर्षी कधी ना कधी दरड कोसळते, अशा अनेक काही घटना होत असतात. त्या अनुषंगाने तो घाट बंद असतो किंवा आपली ज्यावेळेस एवढी लोकसंख्या तिथून जाईल त्यावेळेस तो रस्ता वन वेला चालणार नाही, कारण ट्रॅफिक आपल्याला ते कव्हर नाही करता यायचं. त्यामुळं आम्ही हे जे स्वयंसेवक येतात त्यांना सांगितलं की आपण हा मार्ग न अवलंबता आपण चाकण, खेड, चाकण ह्या मार्गे आपण मुंबईकडे रवाना होऊ.
कारण घाटामध्ये तो प्रॉब्लेम होऊ शकतो आणि जर का तसा प्रॉब्लेम झाला तर पूर्णची पूर्ण यंत्रणा ठप्प होऊ शकते.
प्रॉब्लेम होऊ शकतं तर ठप्प होऊ शकते, पुढेही जाताना यायचं आणि मागेही जाताना यायचं.
मग आता नवीन मार्ग कुठला असणार?
आपला नवीन मार्ग ओतूर, आळेफाट्यावरून ओतूर, ओतूरवरून बनकर फाटा, बनकर फाट्यावरून शिवनेरी किल्ला, शिवनेरी किल्ल्यावरून पुन्हा नारायणगाव, नारायणगाव मार्गे मंचर, खेड, चाकण ह्या मार्गे आपण मुंबईला जाणार आहे.
पण आता जर आपण जर विचार केला ना की ठीक आहे, आता जरी ऑफिशियल मार्ग आपला हा आहे तरी बरेचसे मंडळी हे कदाचित त्या मार्गाने जाऊ शकतात, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की तिकडे रहदारी ही जाम होऊ शकते, तिकडे जास्त प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्यांना काय आवाहन कराल? आता काही काही मंडळी आहेत की हरकत नाही, इकडून आपल्या मुंबईला जाता येतं, मग आपण जाऊया तिकडून, काय फरक नाही पडत, असा विचार करणारे पण खूप सारे आहेत. त्यांना काय सांगाल?
आता काही काही मार्ग असे आहेत किंवा नाशिककडचे लोक असतील त्यांनी त्यांचा तो पलीकडचा मार्ग आहे तो अवलंबा, साताऱ्याचा मार्ग असेल त्यांनी डायरेक्ट सातारा टू मुंबई मार्गे त्या मार्गे यावे. आपले नगरकडचे काही बांधव असेल तर त्यांनी शिक्रापूर मार्गे त्या मार्गे पुण्यावरून मुंबईकडे जावा.
मुंबईत पोहोचावं.
आमचे जे
ही आळेफाट्याच्या बांधवांशी चर्चा झाली आणि जे माळशेज घाटाचं आपण जर बघितलं, असंही तुम्ही जर गेले तर 20-20 किलोमीटरपर्यंत धुके राहतात म्हणून यांनी रात्रीच सांगितलं. आणि काय होतं, धुक्याची वगैरे सवय आपल्या मराठवाड्यातल्या बांधवांना नाहीये, म्हणजे त्याचा अंदाज आपल्याला येत नाही. आणि रस्ता इतका बारीक आहे माळशेज घाटाचा की तिथं जर एखादी गाडी नादुरुस्त झाली तर तिला डायरेक्ट हेलिकॉप्टर जाणावं लागेल उचलायला, कारण तिला बाजूला उचलून ठेवता येत नाही. या सगळ्या शक्यता. आणि त्यातल्या त्यात यांनी हे सांगितलं की इथं तुम्ही किती कोटीनं जरी संख्येनं आले, तुमची चहाची, नाश्त्याची, तुमची परसाकडे जायची, म्हणजे इकडं आम्ही करत करत येणार रस्त्याची परसाची सोय. सरकारला एक विनंती आहे, मुंबईला आल्यानंतर 5-6 कोटी मराठी जे येतील त्यांची फक्त परसाची सोय लावा, बाकीचं दाना पाणी आमचे मराठी सक्षम आहे. सदन म्हणजे सदन होते, पण आता काय 80 ते 90% मराठी हे प्रत्येक गावात आहे आणि त्याचा प्रत्यय येणार. आणि या ठिकाणी
काय सांगाल दादा, कशा पद्धतीची तयारी किंवा कशा पद्धतीचं तुमचं नियोजन या ठिकाणी बघायला मिळतं?
सकल मराठा प्रथमतः तुम्ही जे समाज बांधव आलेले आहेत, सकल मराठा समाज शिवजन्मभूमी जुन्नरतर्फे सर्वांचं मी स्वागत करतो. आजच म्हणजे तुम्ही यायच्या अगोदरच एक तासभरापूर्वी पोलीस प्रशासन असेल, महसूल असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, प्रत्येकांची आम्ही मिटिंग झालेली आहे.
हे माहिती
तर त्यांना आपले जेवढे कार्यकर्ते सगळे येणार आहेत मनोजदादांबरोबर, तर आम्ही पूर्णतः मनोजदादांच्या सगळ्यांच्या आपल्या शिष्टमंडळाच्या संपर्कात आहोत. पहिल्या दिवशी जेव्हा आपली पाहणी झाली होती रूटची मुंबईपर्यंत, त्याचा सगळा माग पहिला आपलं माळशेज मागे जाण्याचं ठरलं होतं मुंबईला, परंतु कार्यकर्ते आले, त्यांनी ते पावसाची रहदारीची अवस्था बघितली, तो रूट चेंज केला.
हो, येस येस.
परत आपण शिवजन्मभूमी जुन्नरवरनं नारायणगाव, नारायणगाव कळंब, मंचर, खेड आणि तळेगाव मार्गे आपण मुंबईला जायचं दादांनी तो प्लॅन फायनल केलेला आहे. आमची मिटिंग झालेली आहे. आता गाड्या भरपूर येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची जी आपली अडचण आहे ती पार्किंगची, की एवढ्या हजारो गाड्या पार्किंग आपण कुठं करायच्या, तर आम्ही त्याच्यातूनही मार्ग जेवढं शक्य आहे, म्हणजे आपण जुन्नर तालुक्यात घुसतो पेमदरा, तिथून जे आळेफाटा, ओतूर, नारायणगाव जेवढे जेवढे कॉलेज आहेत, जेवढ्या संस्था आहेत, मोठे कॉलेज आहेत, म्हणजे याचे फार्मसीचे कॉलेज आहेत, इंजिनिअरिंगचे कॉलेज आहेत, सगळ्यांना पत्र देऊन पोलीस प्रशासन आणि आपण त्यांचं सगळ्यांचं आपण घेतोय पार्किंग. पार जुन्नर शहराला येतपर्यंत जेवढे रस्त्यांनी लेण्याद्री देवस्थान ट्रस्टची जागा आहे, त्यांचा आपण मागच्या वेळेस आपला मुक्काम दादांचा तिथं झाला होता, त्यांचं पार्किंग आहे तिथं मुक्कामी आहे. काही समाजाच्या संस्था आहेत शहरातल्या, त्यासुद्धा आपण घेतलेल्या आहेत. सगळ्यांना पत्र, सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. जेवढं आपल्याला तालुक्यात घेता येईल.
एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आलेला आहे सरांकडनं की आता सध्या काय झालेलं आहे की सोयाबीन आहे, काहींचं कापूस आहे, काहींचं शेती मालाचं सध्या पिकं उभी आहेत, त्यामुळे तो परिसर आपल्याला इकडे वापरता येणार नाहीये. त्याऐवजी आपण काही कॉलेजेसच्या पार्किंग आहेत किंवा काही तुम्ही आता जसं सांगताय की हा
आता तो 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 फक्त आपला स्थानिक इथला हा ती पण प्रायव्हेट जागा, खाजगी होती जागा, पण ते शिवजयंतीला पार्किंगसाठी देतात आहेत.
प्रॉब्लेम आहे.
ते सोडले तर सगळे ग्राउंड आहेत आपले, सगळे
अच्छा, म्हणजे इतर जे कॉलेजेसचे आणि त्याचे ग्राउंड आहेत ते पार्किंगसाठी उपलब्ध असतात.
पार्किंगसाठी आपण उपलब्ध असणार आहेत.
आणि सरांनी आणखी एक आवाहन देखील केलेलं आहे की पाटलांच्या सोबत खूप साऱ्या गाड्या इकडं नको यायला, तर त्या संदर्भाने तुम्ही काय सांगाल?
आता त्या संदर्भात आपण परत एकदा त्यांच्याशी बोलणार, खाली पार्किंग करणार. आपण आता ज्या स्मारकापासून वर आलो तिथपासून फक्त आपण जे वर जाणार आहेत गडावर, त्यांनी सांगितल्याप्रमाणे गडावर गर्दी करण्यात पण आपल्याला म्हणजे योग्य नाही आहे.
जास्त
तर त्या दादांशी बोलून त्यांच्याशी आपण चर्चा करून ती योजना करून बाकीचे पार्किंग सगळे खाली करूयात. म्हणजे आपल्याला पास द्यायचेत किंवा त्या गाड्या ज्या ठरवायच्यात किंवा त्यांनी सांगितलं बाई याच आमच्या 25 गाड्या आहेत, दादांच्या राहण्याची सोय आपण या तिन्ही ठिकाणी आपले केलेली आहे. जशी योग्य इथं फॉरेस्टचं आहे तिथं आहे, खाली हॉटेल आहेत आपले समन्वयकांचे, तिथं पण आहे नियोजन. पण आपण ती सगळीकडे आपली तरतूद करून ठेवलेली आहे. त्या दिवशी आता नगरवरून आले तेव्हा आम्हाला काय सांगितलं आहे की जोपर्यंत मी अहिल्यानगर आम्ही पास करत नाही तोपर्यंत तुम्हाला आम्ही वेळ देऊ शकत नाही, की आम्ही संध्याकाळी येतोय, रात्री येतोय का पहाटे येतोय.
बरोबर,
मग ते एकदा ठरलं, त्याच्या अगोदर आमची सगळी तरतूद झालेली असेल. फिरते शौचालयाचा विषय झालेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांना आपलं शिष्टमंडळ भेटलं आहे, SP साहेबांना भेटलेलं आहे, ZPच्या CO साहेबांना भेटलेलं आहे. तर त्यांचं पाण्याचे टँकर आणि फिरते शौचालय हे दोन आपल्याला महत्त्वाला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्यांच्याकडून घेतल्या आहेत. आता राहिला याच्यानंतरचा जो भाग राहिला की आपलं जेवणाचं म्हणा किंवा फूड पॅकेट, तर आम्ही आता गावागावावाईज आवाहन केलं आहे की जे रस्त्यावर असतील गावं त्यांनी सगळ्यांनी स्टॉल करत आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण त्याच्या करणार आहे.
तेवढं फूड पॅकेट्स अवेलेबल करून द्यावे.
त्याच्यात जे अगोदर येतील ते किंवा उशीर झाला तर संध्याकाळी व्हायला नको म्हणून आपण थोडासा कोरडा आहार आपण त्याच्यात हे करत आहोत.
आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सर की या ठिकाणी मुक्काम आहे, मुक्कामाचं नियोजन वेळापत्रकानुसार करण्यात आलं आहे.
हां हां
तर तुम्ही सगळ्या गोष्टी आणि त्याचं जे नियोजन करत आहात ते खरंच स्तुत्य आहे आणि अप्रतिम आहे. या व्यतिरिक्त आणखी जे काही बेसिक गोष्टींवरती तणाव वाढणार आहे, मग रहदारीचा प्रश्न येतो, त्याच्यासाठी साहेबांनी उत्तरं दिलेली आहेत आपल्याला.
बरोबर.
या व्यतिरिक्त आणखी कुठल्या कुठल्या समस्या तुमच्या समोर सध्या उभ्या आहेत की ज्याच्यावरती तुम्हाला अजून काम करायचं आहे?
नाही, आता मुख्य आपली अडचण किंवा मोठी समस्या म्हणा आपण निवारण करणार आहे पार्किंगची आहेत. कारण आपला जो बांधव येणार आहे तो चार चाकी शक्यतो गाडीत घेऊन येणार आहे.
घेऊनच जाणार. मोठ्याल्या गाड्या असणाऱ्या ट्रक्स असतील, मोठ्याल्या
हा, पिकअप असतील किंवा जे सामान थांबायचं त्यांनी घेऊन, त्यांची जी पार्किंगची व्यवस्था ती महत्त्वाची आहे आपल्याला. आणि जिथं पार्किंग आहे तिथं आपण एवढ्या तर राहण्याच्या खोल्या नाही आहेत उपलब्ध, त्यामुळे आपण जे हॉल आहेत म्हणजे समाजाचे असतील, हा, त्याच्यात आपण निवास, मग तिथं टॉयलेट युनिट कमी पडले तर फिरते शौचालय ठेवायचं, पाणी.
मोठे मोठे हॉल. मग तुम्ही बांधवांना, समाज बांधवांना असं आवाहन कराल का की ज्या ठिकाणी तुम्हाला पार्किंगची सोय उपलब्ध होतीये तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या गाड्यांची पार्किंग केली पाहिजे, ना की इकडे येण्याचा हट्ट केला पाहिजे?
अगदी 100% हट्ट केला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला या मुद्द्यावर?
बरोबर. पाटलांबरोबर जायचंय किंवा खांद्याला खांदा लावून काम करायचंय, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांपासून तर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रापासून तर मराठवाड्यापर्यंत तर कोकणात ते सगळ्यांची.
सगळ्यांचीच भावना.
आपण प्रत्येकाला नाव ठेवत किंवा आपण त्याच्यात दुजाभाव करू शकत नाही, पण आपण आव्हान करू शकतो ज्यांना शक्य आहे शिस्त आपणच पाळायची. आपण जसे 58 मोर्चांचं नाव आपलं देशात नव्हे तर पूर्ण जगात गाजलंय, ती शिस्तीचा आत्ताचा आपला जो मोर्चा आहे तो
जगात
पुन्हा एकदा प्रत्यय द्यायचा आपल्याला.
द्यायचा आहे. तर त्यांनी आपण स्वतः समाज बांधवाने, मराठा समाजाचा जो बांधव आहे, स्वयंशिस्त पाळून त्यांनी यावं आणि सगळा आपला जो रूट आहे पोचण्यापर्यंतचा तो कुणालाही अपघात होता नाही, कुणालाही त्रास होता नाही, कोणाच्याही म्हणजे सर्वसामान्यांना त्याचा ट्रॅफिकचा त्रास होता नाही, हे करून आपल्याला पोहोचायचं आहे. तर आपण जसं शिष्टमंडळ किंवा आपण ठरवून ज्या सूचना देऊ, शक्यतो सूचना पाळण्यात याव्या अशी आमची समाज बांधवांना विनंती आहे.
धन्यवाद. आणि तुमच्या सगळ्यां
आता या अगोदरही मोर्चा निघाला होता मुंबईच्या दिशेनं, आता यावेळी या ठिकाणी निघतोय, काय भावना तुमची?
आता पहिला मोर्चा निघाला होता जेव्हा दादांचं पूर्ण राज्यात होतं, तेव्हा आम्ही नाशिकला निवेदन द्यायला गेलो होतो सकल समाजा शिवजन्म जुन्नर की तुमची सुरुवात ही छत्रपतींचा जिथं आपला जन्म झाला आहे त्यांच्या पावनभूमीतून व्हावी.
किल्ला.
दादांनी ते आम्हाला मान्य केलं. दादांनी आमच्याकडे गेले तेव्हा पण आपण मुक्कामाची दादांची लेण्याद्री देवस्थान ट्रस्टला हे केली होती. याच्यानंतर खेडला सभा झाली आपली आणि मग दादा बारामतीला गेले होते. आत्ताही तो जो असेल किंवा महाराजांचं सांगावा किंवा आपण काय म्हणू की आदेश असेल, त्याच्यानुसार न सांगता मनोज दादांनीच दौऱ्याची सुरुवात ही शिवजन्मभूमीत केली. ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य आपलं काय असू शकत नाही.
आता ही आरपारची लढाई आहे, आता आरपार होईल, आरक्षण मिळेल असं वाटतं का?
आता प्रयत्न 100% आपण करतोय, आरक्षण घेण्यासाठीच लढतोय आपण. आता मागे काय झालंय, कोणी काय आश्वासन दिली, कोणी फसवलंय, कोणी कोर्टात गेलंय, हे सगळे विषय आता झालेले आहेत किंवा ते चालूच राहणार आहेत. पण एक जे दादांचा आपल्याला विश्वास मिळालाय, तो शेवटचा आत्ता आपण आरपारची लढाई, करोना मरोची आपली लढाई आहे, ती आपण दादांबरोबर लढणार आहोत.
कसा प्रतिसाद आहे बरं या परिसरामध्ये?
प्रसिद्ध आता एकदम 100% लोक स्वतःहून आम्हाला म्हणतात की मदत काय पाहिजे का, तुम्हाला पाण्याच्या बाटल्या हव्या आहेत, जेवणाची काय सोय आहे, मी माझं इथं युनिट लावू का, मी माझा हे केलं तर झुणका भाकरचं हे केलं चालेल का, असं सगळ्यांकडून प्रसिद्ध एकदम 100%.
म्हणजे वाट पाहतायत की
दादा कधी शिवजन्मभूमी येतात.
तुमचा सगळ्यांचं खरंच कौतुक आहे आणि तुमचा परिचय घेण्याचा आमचा राहून गेलाय.
पुन्हा करू आपण
सगळ्यांचा एकदा परिचय तुम्ही करून द्यावा तुमच्या नावासकट.
एक मिनिट यांना आपण एक मिनिट, एकदा साहेबाला जाऊ देऊ, साहेब थांबले वाटतं.
गणेश शेठ या इकडे, एक मिनिट, साहेबांना थांबले, एक मिनिट साहेबांना.